सकाळी साडेनऊ वाजता पॅरिस, जगातील सर्वात प्रसिद्ध संग्रहालय लू लोकांनी भरलेलं. मोनालिसा सारखी अमूल्य कलाकृती पाहण्यासाठी गर्दी होती. पण या शांत सकाळी एका धाडसी चोरीने सर्वत्र थरार निर्माण केला. केवळ आठ मिनिटात फ्रेंच राजघराण्याचे अमूल्य दागिने चोरीला गेले. होय, तुम्ही योग्य ऐकले, केवळ आठ मिनिटात. जगाला चकित करणारी ही चोरी काहीशी धूम किंवा सिंगम सारखी हिंदी सिनेमातील कारवाई सारखी वाटते, पण ही खरी घटना आहे आणि खरी थरारक ही. लू एक असं ठिकाण जिथे इतिहास आणि कला जुळून एका विश्वाचा अनुभव देतो. परंतु एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या शांततेला एक धक्का बसला. सकाळची हवा गोड आणि हलकी, पण लांबवर काही अज्ञात चेहऱ्यांनी योजना आखली होती. ज्या लोकांना कला पाहायची होती त्यांना पाहिजे ते पाहण्याची वेळच मिळाली नाही. सुरक्षित वाटणाऱ्या जागेत घातक योजना सुरू झाली. संग्रहालयाच्या आग्नेय बाजूला सेन नदीच्या किनाऱ्याजवळ एक ट्रक उभा होता, ज्यावर यंत्र साधनं होती. चार जणांची टोळी गडद पडद्याचे आणि हाय विजन जॅकेटमध्ये आपल्या नियोजित कारवाईसाठी तयार होती. सकाळी साडेनऊ वाजता त्यांनी यंत्रशक्तीने शिडी चढून बाल्कनीमध्ये प्रवेश केला. इथेच सुरुवात झाली त्यांच्या धाडसी खेळाची. गॅलरी ऑफ अपोलो, जिथे शतकांपासून फ्रेंच राजघराण्याचे दागिने सुरक्षित ठेवले जातात. सुरक्षित काच आणि धातूंच्या कपाटासमोर चोरांची शिडी काहीच अडसर ठरली नाही. अँगल ग्राइंडरच्या आवाजात गॅलरीचा शांत परिसर खवळून उठला. संग्रहालयातील कर्मचाऱ्यांचा अजून लक्ष आले नव्हते आणि फक्त तीन मिनिटात चोरी झाली. जसं हिंदी चित्रपट धूम टू मधील ट्रेन लूट, तसंच धाडसी तसंच पिढी चोरीने लुटलेले दागिने, आठ अमूल्य वस्तू, टियारा, हार आणि कर्णभूषण. राणी हॉर्टन्स आणि राणी मरी अमूल तृतीय यांच्या नेपोलियन बोनापार्टने मरी लुईसला दिलेला पाचूचा हार आणि कर्णभूषण, महाराणी युजिन तृतीय यांचा मोती आणि हिरा टियारा आणि ब्रूज. ही वस्तू ऐतिहासिक महत्वाची होती. मूल्य केवळ आर्थिक नव्हे तर शाही वारसा आणि शतकांच्या कहाणी जपणारी होती. जसं बॉलिवूड चित्रपटात प्राचीन खजिना चोरीला जातो, तसंच काहीसं यांच्या गॅलरीत घडलं. सुरक्षा रक्षक निशस्त्र होऊन पळाले. लोकांना दुसऱ्या विभागात हलवले गेले. चोरांनी यांत्रिक शिडी जाळून यामा टीमॅक्स स्कूटरवर बसून पॅरिसच्या अरुंद रस्त्यांमधून पळ काढला. वेग एकशे साठ किलोमीटर पर तास, जणू स्पीड चित्रपटातील कारची पिछा गेल्या सीन सारखा होता. पोलिसांना धागेदोरे मिळाल्या, पण चोरीतले दागिने अजून अदृश्य आहेत. पोलिसांचा तपास सुरू झाली.
सीसीटीव्ही फुटेज आणि शोध सुरू आहे, परंतु ही चोरी एक कोडं आहे. जसं क्रुश चित्रपटातील रहस्य उलगडत जातं, तसंच तिथे प्रत्येक तपशील महत्वाचा होत जातो. कल्पना करा, तुम्ही सकाळी संग्रहालयात आहात, मोनालिसा पाहत आहात. अचानक एका क्षणात गॅलरीमध्ये खिडकी फोडल्याचा आवाज येतो. लोक घाबरून पळतात, रक्षक धावतात, पण चोर धाडस, नियोजन आणि वेळेच्या कुशलतेने काम करतात. ही चोरी हिंदी चित्रपटातील क्लायमॅक्स सीन सारखी होती, पण वास्तविक आणि ऐतिहासिक. फक्त दागिने नव्हते, हे फ्रेंच शाही कुटुंबाचा वारसा होता. सतराशे एकोणनव्वदच्या क्रांतीनंतर उरलेल्या वस्तू, नेपोलियन आणि त्यांच्या पुतण्यांच्या कुटुंबाची जपलेली धरोहर. संग्रहालयासाठी हानी, फ्रान्ससाठी अपार, जणू इतिहासावरचा प्रहार. आता प्रश्न उरतो, हे दागिने कुठे आहेत? कोण चोरले आहेत? संग्रहालय आणि पोलीस तपास सुरू आहे. संग्रहालय आणि पोलीस तपास सुरू ठेवत आहेत. जसं दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मध्ये सुरुवात शांत पण शेवट रोमॅन्टिक ट्विस्ट, तसंच लू मध्ये प्रत्येक क्षण पुढे जाण्यासाठी थरारक आहे. लू मध्ये ही चोरी केवळ आर्थिक हानी नव्हे, तर सांस्कृतिक वारसा चोरला गेला असे सांगते. जगभरातील लोक प्रश्न विचारतात, सुरक्षा, नियोजन, धाडस आणि इतिहासाची किंमत. तुम्हाला काय वाटते, हे दागिने पुन्हा शोधले जातील का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला का लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशा थरारक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.